इसको मारो भाई.
किसको?
इसको. हक है भाई.
Right shot. नमस्कार मित्रांनो, कल्पेश शाणे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहेत म्हसा यात्रेमध्ये. तर आज म्हसा यात्रेचा पहिला दिवस आहे. तर आपण बघूया म्हसा यात्रेमध्ये आज किती गर्दी झालेली आहे, कोण कोण किती पाळणे आलेले आहेत, किती पाळणे चालू झालेले आहेत, तर याबद्दल आपण पूर्ण माहिती घेऊ. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. मुरबाडमध्ये म्हसा यात्रा, म्हसा गावामध्ये म्हसा यात्रा भरते. तर ती जास्तीत जास्त 8-10 दिवस, कधी कधी 12 दिवसपर्यंत चालते. तर आजचा हा पहिला दिवस आहे, पण गर्दीचं प्रमाण खूपच कमी आहे. गर्दी एवढी वाटत नाहीये, तरी पण बघूया आपण. बघा तुम्ही पण, गर्दी जरा आज जरा कमीच वाटते. का ते उद्या दुसरा दिवस आहे, गर्दीचं प्रमाण वाढणार आहे. संध्याकाळी पण गर्दी आज वाढू शकते. आता आपण म्हसा यात्रेच्या मेन एंट्री गेटला आलेलो आहे. आता इथून आपण आतमध्ये म्हसा यात्रेमध्ये आता प्रवेश करून बघूया आतमध्ये किती गर्दी आहे काय. बघूया आता पुढं. सगळी दुकानं वगैरे तर लागलेली आहेतच दिसतात. संध्याकाळपर्यंत मार्केट भरू शकतो. आपला मित्र संतोष गवाळे याचा पहिलाच दुकान लागलेलं आहे थंड्याचं. आपण इथे बघूया आता, सगळे प्रकारचे सरबत इथे भेटतात. Mango juice, pineapple juice, apple juice. हो हो, जबरदस्त एकदम, काय जबरदस्त एकदम सीन आहे बघा, बघू शकता तुम्ही. इथे आल्यावरती जो व्ह्यू भेटतो जबरदस्त. मेन गेट मधून एंट्री मारतात आम्हाला इथे बजरंग बलीचे दर्शन झालेलं आहे. एकदम नन्नासा बजरंग बली.
तू बोल ना, बघा कसं. आमचा मित्र सुरज टेलवणे याच्या आपण ब्लँकेटच्या दुकानामध्ये आलेलो आहे. तर भरपूर सारे व्हरायटीज आहेत त्याच्या दुकानामध्ये ब्लँकेटचे. तर आपण त्यांच्याकडून रेट जाणून घेऊया, कुठल्या ब्लँकेटचे किती काय किती रेट आहेत आणि किती क्वालिटी आहेत ब्लँकेटमध्ये.
आपल्याकडे आता पहिले तुम्हाला सिंगल पासून दाखवत आहे. ही सिंगल साईज आहे 4 बाय 6ची. हे आपल्याला पडते 450 रुपयाला. सिंगल साईज आहे, एक बेडसाठी आहे. लहान मुलं पण वापरू शकतात आणि ट्रॅव्हलिंगसाठी मोठे लोक यूज करू शकतात. त्यानंतर आपल्याकडे डबल बेडमध्ये पण आहे. तुम्हाला दाखवतो.
ही साईज किती आहे सिंगल मध्ये? 4 बाय 6.
ती 4 बाय 6 आहे.
ओके.
ही 6 बाय 8ची असते. हे जरा भाऊ, हे ऍपल मध्ये पण इथे व्हेरायटी आहे. हे जरा लांब जरा.
ओके, हे जरा सॉफ्ट आहे.
हे टू बेड मध्ये असते आणि एकदम सॉफ्ट क्वालिटी असते याच्यामध्ये. 6 बाय 8ची आहे, फुल साईज असते याच्यामध्ये.
ओके, 6 बाय 8.
त्यानंतर हे ब्लँकेटसाठी फार प्रसिद्ध आहे मार्केट, जास्त करून यात्रा म्हणजे. ह्याच्यामध्ये ही 8 बाय 12ची सगळ्यात फुल साईज असते ही मिंकमध्ये. हे बघा, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे फुल साईज करू शकतात. हे येते, हे 1000 रुपये रेट आहे.
मस्त आहे, छान. ओके.
डबल डबल बेडचा आहे हा.
ओके.
आणि टू प्लाय याला बोलतात, टू प्लाय ब्लँकेट आहे. हे बघा, दोन्ही साईडनी सेम असते व्हेरायटी.
हो का? हो, हा जास्त जाड आहे जरा.
आणि याचा वेट जवळजवळ 7.5 ते 8 किलोचा वेट असते याचा. असं 7 किलोच्या हा डबल जाड असते यामध्ये.
डबल नाही जाड आहे हा, भरपूरच जाड आहे. ओके, मस्त ब्लँकेट आहे.
याची किंमत आहे 2500 रुपये. मग घ्यायच्या कमी असं करून देऊ.
का एक है 50 रुपए के दो।
ओके,
ये आएगा 20 रुपए का एक है, 120 का 6।
ओके, और ये सब ये किसके लिए ये?
ये 20 रुपए का एक है, ये चटनी वटनी रखने के लिए, चटनी नमक।
ओके, सॉस चटनी रखने के लिए।
हाँ, स्वास्थ्य चटनी रखने के लिए। ये आएगा 30 रुपए की एक है, 100 रुपए की 4 आएगी।
100 के 4.
हाँ
और इसमें डिस्काउंट कुछ मिलेगा सब में?
हाँ, डिस्काउंट मिलेगा,
मिलेगा ना? जो भी आएगा वीडियो देख के सब डिस्काउंट मिलेगा ना?
हाँ थोड़ा डिस्काउंट होगा।
ओके, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ये 60 रुपए का एक है,
ओके, इसमें बड़ा वाला प्लेट भी आता है, बड़ा वाला.
इससे बड़ा यही है, ये आएगा बड़ा, ला वो वाला डिश, ये आएगा बड़ा प्लेट।
इसको अगर बड़ा प्लेट लेना चाहिए, बड़ा लगेगा तो. हाँ, क्या रेट है इसका?
इसका 150 रुपये,
ओके, फाइनल क्या रेट में?
फाइनल 120 रुपये लग जाएगा।
ओके, ठीक है, ठीक है. काका कसे हो?
100 रुपये पाव, 120, 130.
हो का?
हो.
हे कुठले आहेत? माव्याचे आहेत का?
हा, माव्याचे.
हो का?
हा, कमी गोड आहेत हे, थोडे जास्त गोड आहेत.
हो का?
हा.
हे कमी गोड आहेत का?
हा, हे बी कमी गोडच आहे.
हो का?
मावा जास्त आहे यात.
मस्त आहेत.
हा.
आता आपण आलेलो आहे मंदिराच्या गेट पर्यंत. गेटला लागूनच एक मिठाईचं भले मोठं दुकान आहे. बघू इथं त्यांच्याकडे आता मिठाईचे रेट काय काय आहेत.
बोला.
काय काय रेट आहे जरा सांगा जरा.
50 रुपये पाव आहे. हे पण 50 आहे. हे 80, 80, 80, सगळे पण 80 रुपये पाव आहे.
ओके.
हा.
हे काय बर्फी?
मावा आहे.
मावा बर्फी.
मिल्क मावा आहे.
कसे?
100 रुपये पाव किलो.
हो का? बाकी लाडू वगैरे काय काय रेट
80ला पाव आहे. लड्डू आहे आणि पान सब 80ला पाव आहे.
आणि ओके. इथे मंदिराच्या एंट्रीलाच आपल्याला भेटलेत विनोदजी मोरे.
नमस्कार.
आणि त्याच जोडीला इथे अजून एक कलाकार व्यक्ती आपल्याला भेटलेले आहेत.
राहणार पाटील याकडून 101 रुपया देणगी आल्याबद्दल धन्यवाद. गाभाऱ्याच्या पायरीपाशी जे भाविक आहेत त्यांनी रांगेत चालत राहा. गाभाऱ्यामध्ये जे स्वयंसेवक आहेत त्यांनी भाविकांना लवकरात लवकर दर्शनाची सेवा देण्याची कृपा करावी. इकडे हॉलमध्ये रांगा रांग थांबलेली आहे.
घ्या ताई, नारळ घ्या. हो ताई, चपला जायचे. घ्या ताई, हो.
नारळ घ्या, नारळ घ्या, नारळ घ्या. मंदिरामध्ये दर्शनाला प्रवेश करण्यापूर्वी आपल्या बरोबर आणलेले हात नारळ हातामध्ये काढून घेणे. कॅरीबॅग आपल्या बरोबर आणलेल्या हातात आपल्याबरोबर आणलेल्या लहान मुलांना आपल्यापासून दूर ठेवले जाईल. मंदिराच्या आजूबाजूच्या बाहेरील परिसरामध्ये टिश्यू कापड, पाकिट बाळापत्र,
मुरबाडचे व्यापारी दाजी रोटे आणि यश रोटे यांचे इथे मंदिराच्या बाजूलाच नारळाचे दुकान आहे, बघू शकता. मंदिराच्या डाव्या बाजूस खांब लिंगेश्वराचे मंदिर आहे. लोके इथे सुद्धा मोठ्या भावनेने दर्शनाला येतात. मंदिराच्या मागच्या बाजूस आलेले आहेत. इथे दोन्ही बाजूला मिठाईचे दुकान आहेत. साई भांडेचं देखील इथे दुकान आहे. मुरबाडचा फेमस साई भांडे.
बघूयात आता इथे गुलाबजाम कसे बनवतात. काका, कसे काय, कुठल्या प्रकारे कसे बनवता तुम्ही गुलाबजाम?
त्याच्यामध्ये आम्ही पहिले टाकतो घी, त्याच्यावर मावा, माव्याच्या नंतर मैदा, मैदे पहिले सोडा, याच्यापासून मग ते आटा लावतो. आटा लावून ते थोडी मालिश करतो. मालिश केल्याच्या नंतर गोळी मारतो, गोळी तोडतो आणि फ्राय करतो. आणि फ्राय झाल्यानंतर चाशणीमध्ये टाकतो.
खूप छान प्रकारे असे गुलाबजाम बनलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
हा.
गुलाबजाम अजून रेडी, पूर्णपणे रेडी झालेले नाही.
तुम्ही टेस्ट करू शकता.
त्याच्यानंतर ते लास्टला पाकामध्ये टाकले जातात.
आहे, रेडी.
हे सगळे नंतर इथे पाकामध्ये टाकले जातात असे.
रेडी झाले, तुम्ही टेस्ट करू शकता.
नंतर मग ते कस्टमरला विकण्यासाठी रेडी.
हे बघा, हे पाकात टाकलेले.
मिठाई खाऊन आम्ही थोडं पुढे गेलो, तेवढंच आम्हाला ब्लँकेटचे दुकानं लागले. मंदिराच्या बॅक साईडला ब्लँकेटचे भरपूर मोठे स्टॉल आहेत. पहिला दिवस असल्या कारणामुळे आज गर्दी जरा कमीच आहे. आता आपण जात आहेत म्हसामध्ये फेमस असणारे ठिकाण बैल बाजारामध्ये. म्हसा यात्रेतील प्रसिद्ध असे बैल बाजार. इथे बघू शकता, बैलांना लागणारा जेवढे काय इथे साहित्य आहे ते इथे भेटतंय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता बैल विकण्यासाठी लोक किती लांबून लांबून येतात. काका, तुम्ही कुठून आले?
सेंदुर्ली, राजगुरुनगर तालुका.
हो का? मग कुठे, भीमाशंकरच्या तिकडे का?
भीमाशंकर.
हो का? कितीला बैल?
बैल हा 53,000ला घेतलाय आम्ही बाजारात.
हो का? आणि काय विक्री याची काय?
नाही, घेतलेला आहे.
घेतलेलं आहे?
घेतलेला आहे.
घरी घरच्या घेतलेलं आहे?
घरच्यासाठी, शेतीसाठी घेतली.
हो का? काका, मी काय बोलतो, तुम्हाला एक विचारतोय का जरा थोडीशी एक माहिती द्या का भरपूर लोक असे व्यवहार करतात बोटांवरती.
हा, धरा ना.
बरोबर आहे?
हा.
तर भरपूर लोकांना त्याबद्दलची माहिती नसते.
नसते, नसते.
बरोबर आहे?
माहिती नसते, हा.
का काही जण असे बोट पकडतात न व्यवहार करतात, हे एवढे तेवढे असे काय.
बरोबर, बरोबर.
तर त्याबद्दल थोडी माझी जे व्ह्युअर्स आहेत, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं, तर त्यांच्यासाठी थोडी तुम्ही माहिती द्याल का?
देऊ ना.
बरं, सांगा कसं काय जरा प्रेक्षकांना.
हा, पाच पाच बोटं धरली तर 50,000.
ओके, नाही मग हे आपण आता ओपन करू, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना क्लिअर माहिती समजेल. ओके.
पाच बोटं धरली तर 50.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे व्यवहार केला जातो बैलांचा.
हा.
हा, पाच बोट म्हणजे 50,000 रुपये.
अर्धी बोटं धरली तर 25,000.
हा, एक मिनिट.
अर्धी धरली.
अर्धी धरली अशी.
अशी अर्धी धरली तर
हा, तर 25, 25 म्हणजे दोन बोट एक अर्धा पकडलेला आहे.
हा, दोन बोटं.
म्हणजे 25,000 रुपये. ओके.
आणि तीन धरली तर 30,000.
तीन धरली तर 30,000 रुपये. ओके.
आणि दोन धरली तर 20,000.
20,000 रुपये.
आणि एक धरलं तर 10,000.
10,000. आणि एक जर अर्धा पकडलं तर?
5,000.
5,000 रुपये. अशी एकदम उत्कृष्ट अशी माहिती काकांनी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
बस.
मित्रांनो, आता आपण बैल बाजारातून निघालेलो आहे. आता आपण आकाश पाळण्यांच्या इकडे चाललेलो आहे. जवळपास संध्याकाळ झालेली आहे आणि गर्दीचे प्रमाण देखील हळूहळू वाढत चाललेले आहे.
मित्रांनो, इथे 50 रुपयामध्ये आपल्याला 10 गोळ्या मारायला भेटतात. बघूया आता आपला नेम किती आहे.
मैं बोलू?
बोल, कुठला फोडू?
ये भाई.
Orange colour.
हाँ, एकदम टॉप पे, हाँ.
Perfect shot. बघू अजून, अजून एक तर झालेली आहे, अजून दोन गोळ्या टाक त्यामध्ये. बघू आता हॅट्रिक चान्स. एक मध्ये एक फुटलेला आहे बघा.
भाई, ये मारो.
येल्लो. काहीतरी प्रॉब्लेम आहे बंदुकीमध्ये.
नहीं भाई, बंदूक में नहीं प्रॉब्लम है, नेम लगाना पड़ता है, समझ गया? ऐसा लगाना कि नहीं आता तुम्हारे कि नहीं?
बरोबर बरोबर.
लो.
बोल आता, कुठला बोल, बोल पुढचा बोल.
मैं बोल रहा हूँ.
ए, बाजूला बाजूला. रेड. परफेक्ट. दुसरा अजून एक लाव.
अरे, अभी तुम्हारी तीन चार गोली है भाई. अभी दूसरा बंदूक लेंगे क्या? ये वाली छोटी वाली लेंगे?
नहीं नहीं, इसमें ही पूरा तीन, इसमें पूरा तीन, हैट्रिक चांस. बोल, अभी बोल, दिखा किधर, कौन सा फोड़ू?
ये वाला मारो भाई.
लाल, लाल वाला.
Red, red.
दोनों रेड बाजू बाजू में तो कोई अलग बता, कोई अकेला एक बता, अकेला.
इधर का, इधर का, इधर का भाई. समझ गया, समझ गया, रुको, ये मार दो, चलो.
वो वाला पीला कलर. मित्रांनो, जबरदस्त.
सही है, सही है, सही है भाई.
हा, बोल.
ग्रीन.
किती आले आता?
50 भाई.
नाही नाही, किती टोटल, किती गोळ्या टाकल्या तू?
अभी दो गोली बची तुम्हारी.
दो गोली बची.
कब से मार रही है तुम दोनों, इतने कांटी दूर रखो इतना.
Red, red.
ये मारो भाई.
वो ग्रीन वाला?
हाँ.
बड़ा.
अकेले में बोल रहा भाई, इसके लिए.
सही है, सही है, सही है भाई, तुम्हारा नेम है, निशाना बहुत है भाई तुम्हारा। ऐसा कोई नहीं मार पाता इतना गोली।
नहीं, नहीं ना?
इतना गोली कोई नहीं मार पाता है भाई।
सब सीखने का. अभी बोल किधर?
ये बाजू में, ये साइड या.
ये साइड.
ये साइड, ये साइड सिंगल रेट है, देख.
ये मारो भाई, मारो, हाँ.
वो वाला. ये तो थोड़ा मुश्किल है, हवा कम है उसमें. देखते हैं अभी. 1, 2, 3, स्टार्ट.
स्टार्ट.
करो करा करो.
ये वाला भाई.
वो वाला. परफेक्ट.
गुड, गुड, गुड भाई, गुड.
मित्रांनो, लेडीजसाठी स्पेशल आपण आता इथे आलेलो आहे. लेडीजसाठी बघा, इथे सगळे आंब्रेला ड्रेस वगैरे, हे बाकीचं कोणचा ड्रेस है भाई?
ये आएगा, वन पीस आएगा छोटा.
ये वन पीस, ओके.
वेस्टर्न में फैंसी में रहता है.
हाँ.
और ये टू पीस में रहेगा, जैकेट वाला, अलग से जैकेट रहेगा, इसको ऊपर करेगा.
ओके, टू पीस में.
है, ये नीचे.
और ये वाला सब आगे का?
ये वेस्टर्न साइड में रहता है, शॉर्ट में रहता है, मीडियम में.
ओके, शॉर्ट में.
जी.
ओके, और ये ऊपर वाला?
ये अम्ब्रेला रहता है घेरे में.
घेर में umbrella.
Medium में. ये वन पीस रहता है घेरे में.
में, हाँ. ओके, और ये सब क्या रेट है?
ये भी, ये 450 आएगा.
450.
हाँ, इधर से ये 350 आएगा सब.
और ये नीचे वाला क्या रेंज है? 350.
वो 450 आएगा, फर्स्ट पेज लग रहा है.
हाँ, ठीक है. और ये क्या बाकी?
ये 100 का आएगा लेगीज.
ये लेगीज है?
हाँ, ये सब 200 आएगा.
इसमें कॉटन भी लेके जाता है, वो नहीं है?
शाइनिंग में रहता है.
शाइनिंग में, कॉटन वाला नहीं रखा है. ओके, और आगे आ जाओ.
इधर दिखाओ.
ये सब 350 रहता है ऊपर.
ऊपर वाला?
ये सब अम्ब्रेला में रहेगा 350.
और ये नीचे वाला सब?
ये 200 आएगा. ये साइड कट कुर्ती रहेगा फुल जी.
ओके, कुर्ती टाइप ड्रेस. और ये वाला इधर का?
ये सब 350 रहेगा, यहाँ तक रहेगा सब, ये वाइट तक, यहाँ तक रहेगा 350.
ठीक है.
और ये आगे आएगा 550.
आगे वाला 550.
550 आएगा.
बघा, लेडीजसाठी स्पेशल आम्ही इथं आलेलो आहे, व्हिडिओ काढतोय. ओके भाई, चलो. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला म्हसा यात्रेचा कसा वाटला? जर तुम्हाला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.